नमस्कार, शेतकरी योद्धामध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आज खरं तर आपण चापोली जिल्हा परिषद आणि पंचायत समिती उमेदवार या संदर्भात आपण मुलाखतीचं सत्र सुरू केलेलं आहे. चाललंय सध्या प्रचार वगैरे कसा वाटतंय?
प्रचार आम्ही सध्या विकासाच्या मुद्द्यावर आम्ही प्रचार करतोय. आदरणीय दादांनी जिल्हा परिषदमध्ये केलेले काम, 60 वर्ष दादांनी शिक्षण क्षेत्रात केलेलं काम व 3 वर्षामध्ये डॉक्टर भालचंद्र यांनी चापोली ग्रामपंचायतमध्ये केलेले काम, या विकासाच्या जोरावर आम्ही या निवडणुकीमध्ये मतदारांना सामोरं जात आहोत.
बरं, आणि आपण एवढ्या प्रचारामध्ये सर, आता तुमचं जर खरं तर चाकूर तालुक्यात सगळीकडेच आहे, एवढे विद्यार्थी भेटतायत तुम्हाला, खरं तर कशा पद्धतीने आपुलकीने तुम्हाला बोलतात?
विद्यार्थ्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. आम्ही विद्यार्थ्यांसाठी गेल्या 60 वर्षामध्ये विद्यार्थ्यांसाठी या शिक्षण संस्थेनं जे काम केलं त्या कामाची पोचपावती आज विद्यार्थी देत आहेत. हजारो विद्यार्थी आमच्या गुरुजनांची गुरुदक्षिणा द्यायची ह्या प्रतीक्षेमध्ये सगळेजण आहेत. आणि सर्वजण सध्याच्याला की बाबा आमच्या संस्थेनं आम्हाला एवढं घडवलंय, संस्थेनं आमच्यावर एवढं ऋण व्यक्त केलंय, तर आम्ही देखील त्यांची काहीतरी परतफेड करावी, ही भावना संपूर्ण मतदारसंघामध्ये आज मला दिसते.
खरं तर मला प्रेक्षकांना सांगायचं आहे की खरं तर ही एक अशी ग्रामपंचायत आहे चापोली ग्रामपंचायत, त्यांनी मागे पण एक स्टेटमेंट दिलं होतं की चापोली ग्रामपंचायतमध्ये शासकीय योजनेमध्ये एकही रुपया न घेता शासकीय योजना देणारी ही चाकूर तालुक्यातली पहिलीच ग्रामपंचायत म्हणावं लागेल, कारण त्यांनी ठोकून सांगितलंय आम्ही कुठल्याही नागरिकाकडनं एकही रुपया घेतला नाही, पण योजना मात्र दिल्या. सर, काय सगळीकडे सध्या त्याच वाक्याची चर्चा तुमची, एकही रुपया न घेता तुम्ही ग्राम
अगदी अगदी आम्ही ओपन चॅलेंजली सांगतोय.
तुम्ही सांगताय लोकांना?
ओपनली भाषणात सांगतोय आम्ही की बाबा चापोली ग्रामपंचायतमध्ये तुम्हाला कोणतले काम असेल तर कोणीही एक रुपया घेतलाय म्हणून सरपंचानं म्हणावं असं आम्ही आव्हान करतोय.
विरोधक तर म्हणताय तुम्ही कमवायला आले.
अजिबात नाही आहे सर.
कमवायसारखं राहिले का तुमच्याकडे?
अजिबात नाही आहे. परमेश्वराच्या कृपेने आदरणीय स्वर्गीय दादांच्या चांगल्या कर्तृत्वामुळे निश्चितपणानं आम्ही समाधानी आहोत. केवळ आणि केवळ जनतेच्या कामासाठी, जनतेच्या जनतेची कामं करण्यासाठी आम्ही या ठिकाणी या निवडणुकीमध्ये आलेलो.
सहकार मंत्र्यांनी देखील आनंदवाडीमध्ये म्हटलंय की आम्हीच यांना उभं केलं, आम्हाला चांगले उमेदवार मिळाले. सहकार मंत्र्याचं खरंच योगदान, तुम्ही आता तुमच्याकडे पुस्तक पण काढले तुम्ही. सर, नेमकं ह्या विकास पर्वाच्या पुस्तकाची खूप चर्चा झाली, नेमकं काय विषय?
गेल्या 3 वर्षामध्ये जे भालचंद्रनी चापोलीच्या ग्रामपंचायतमध्ये जी कामं केली त्या कामाचा आढावा आम्ही या विकास पर्वामध्ये घेतलेला आहे. आम्ही फोटो त्यात टाकलेले आहेत आणि त्यामध्ये आम्ही तुम्हाला सांगतो आकडेवारी सगळी दिलेली आहे की आम्ही कामं केले, कोणते कोणते कामं केले. हे कामं कोणीही चेक करू शकतं.
आरसा आहे तुमच्या?
आरसा आहे अगदी. आम्ही आरसा आम्ही गप्पा आणत नाही.
विरोधक तर विरोधक म्हणतात केलं नाही.
आम्ही गप्पा आणत नाहीयेत, आम्ही केवळ शब्दाचे फुगारे फोडत नाहीयेत. आम्ही केलेल्या कामाचा, विकासाचा आम्ही पुरावे देतोय आणि पुराव्यानिशी सगळ्याला आम्ही सांगतोय की बाबा आम्ही 15 कोटीची कामं केली आणि या कामामागं
ते तुम्ही लिहून दिले?
लिहून दिले सर्व, आणि प्रत्येकाच्या घरी दिले, प्रत्येकाच्या घरी दिले आम्ही. सगळेजण पाहतायत, फोटोच आहे.
त्याच्यामध्ये कुठलीही एकही गोष्ट यातली नाही. ह्याच्यामध्ये आणखीन राहिलेत आमचे द्यायचे, पण एकही चुकीचं टाकलेलं नाही आम्ही.
चापोलीसारख्या संजीवनी, चापोलीसारख्या गावामध्ये एका रूम पासून किंवा पडक्या रूम पासून जे आज एवढं मोठं जे काही विद्यार्थी आहेत, एका विद्यार्थ्यापासून 4000 विद्यार्थी आणि अनेक शिक्षक तयार करणं हेही चॅलेंजिंग गोष्ट आहे. तुमच्या चेहऱ्यावर काहीच वाटत नाही ते आरोप केले तरी काय?
अजिबात नाही सर. आम्ही 60 वर्षामध्ये आदरणीय दादांनी एका शिक्षकावर आणि 8 विद्यार्थ्यावर चालू केलेली, एका पडक्या वाड्यावर चालू केलेली संस्था आहे आणि ह्या संस्थेला आज वटवृक्षाचं रूपांतर आलेलं आहे. 4000 विद्यार्थी आणि 400 कर्मचारी आमच्या संस्थेत.
कितीतरी विद्यार्थी कर्मचारी लागलेले काही ठिकाणी.
10,000 आमच्या इथून नुसते शिक्षक असतील, 10,000 शिक्षक आमच्या संस्थेतून घडलेले आहेत.
तरी पण तुमच्यावर आरोप?
आरोप करणाऱ्याला आम्ही उत्तर देण्याचे आम्ही ती बांधील उत्तर द्यावं असं आम्हाला वाटत नाहीये, कारण आरोप हे चांगल्यावरच होतात.
नाही, एक ग्रामपंचायत
हो ना, आता विरोधी जे आमच्यावर जे आरोप करतायत त्यांनी जरा आपल्यामध्ये झोकून पाहावं. त्यांनी देखील एका ग्रामपंचायतीचे सरपंच आहेत, त्या ग्रामपंचायतमध्ये त्यांनी काय दिवे लावले ते सांगावं.
त्यांनी पण विकास पर्व काढावं.
काढावं ना, चॅलेंज. आम्ही जसं विकास पर्व काढलं त्यांनी विकास काढला.
त्यांनी काढावं.
हा, विकास पर्व काढावं, त्यांच्या गावातले लोक देखील त्या विकास पर्वाला काय कसला विकास केला ते गावातले सांग.
म्हणजे तुमचं मत आहे वैचारिक विरोध व्हायला, वैचारिक विरोध व्हायला.
यस, वैचारिक विकास झाला पाहिजे.
हे आव्हान म्हणावं लागेल विरोधकाला. विकास पर्वाचं पुस्तक जर तुम्ही खरंच काम केलं असेल तर विकास पर्वाचं पुस्तक तुम्हाला काढून तुम्ही जनतेला सांगा, हेही आव्हान आपल्याला विरोधकांना सांगावं लागेल. सगळ्यात महत्वाचं, सहकार मंत्र्यांनी तुमच्यावरती विश्वास ठेवून तुम्हाला उमेदवारी दिली. आता एवढ्या दिवस फिरताय तुम्ही, अख्खं कुटुंब तुमचं फिरताय, तुम्ही स्वतः फिरताय, तुम्ही तर नेहमीच कॉलेजमध्ये ऍक्टिव्ह असता. कशा पद्धतीचा प्रतिसाद येतोय आज?
प्रचंड मोठा प्रतिसाद या मतदारसंघात मिळतोय. लोक आमची उमेदवारी जाहीर झाल्याच्या नंतरच मतदारसंघामध्ये जे वातावरण निर्माण झालं होतं ते 100% तुम्ही रॅली पाहिली, आपण फॉर्म भरतानाची रॅली पाहिली, त्याच्यानंतर तुम्हाला सांगतो उद्घाटन ज्यावेळेस झालं आमच्या प्रचाराचं ते तुम्ही पाहिलं, तर लोकांचा प्रचंड प्रतिसाद आहे.
ते आम्ही रॅलीत पण पाहिलं.
जिथं जाईल त्या ठिकाणी प्रचार सभा न होता ती एक उत्सव, निवडणूक जिंकल्याची सभा आहे का असा या ठिकाणी तुम्हाला सांगतो सर्व दिसतंय त्या ठिकाणी, आणि प्रचंड प्रतिसाद मिळतोय. कारण दादांनी काय केलेली कामं, आम्ही कसे आहोत हे लोकांना सांगण्याची गरज नाही.
आज खरं तर नारायणराव चाटे सर जे आहेत, आज त्यांना खरंच तुम्ही आठवणीत येतात तुमच्या. आज ही सगळी एवढी परेशानी ते कसं हँडल करत असतील, एक भावनिक वाटतं तुम्हाला सर?
अगदी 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 अगदी. आदरणीय दादांची पावलोपावली आठवण येते. आदरणीय दादांनी संघर्ष करून या चापोलीमध्ये ह्या अगदी अगदी खरं आहे, अगदी अगदी त्याची जाणीव आता आम्हाला होते.
म्हणजे ते कसं हँडल करत असतील आज खरंच परीक्षा?
दादा जे सर्व करत होते अगोदर आम्ही त्यांच्या पडद्यामागे होतो, आम्हाला वाटत नव्हतं काही, पण आज हे आम्ही जे प्रत्यक्ष येस आहे, राजकारण तर अवघड आहे, चांगल्यासाठी अवघड आहे.
खरंच राजकारण अवघड आहे.
जे राजकारण 100 अगदी अगदी खरं आहे, अगदी आहे.
तुम्ही सत्य बोलताय म्हणून अवघड आहे, फेकाफेकी करत नाही
जे फेकाफेकी करत नाही म्हणून अवघड आहे, आम्ही सरळ मार्गाने चालतो म्हणून अवघड आहे, आम्ही विकासाचा विचार करतो म्हणून अवघड आहे.
अवघड.
राजकारणी जे आहेत आजकालचे फेकाफेकी करणारे, त्यांना काय अवघड असायचे हो, काही बोला, काही गप्पा आणा, विरोधकावर काही टीका करा, चालतंय, परंतु आम्हाला एक शब्द देखील.
खरं तर सरांचं कौतुक नाही, ग्रामपंचायतचं आणि सरांचं कौतुक करावं लागेल. जे विकास काम केले त्याचं एक पुस्तक काढलंय का तर काढलंय, जे काही तुमच्या पुढे आहे ते त्यांनी दाखवलंय. तर सगळ्यात महत्वाची गोष्ट अशी आहे की राजकारणामध्ये वैचारिक विरोध असावा, वैयक्तिक विरोध नसावा, त्यांनी सांगितलंय. आणि कामं करत असताना त्यांनी स्पष्ट सांगितले की आम्ही जे जे कामं केले ते आम्ही तुम्हाला कामं दाखवलेली आहेत. की चापोलीमध्येच तुम्हाला लोकलमधून जास्त विरोध होईल किंवा मग ते राहील, हे काय सत्य आहे बरं, यांना सांगा थोडंसं.
चापोली काय आहे हे तुम्हाला मतदानातून लक्षात येईल.
आज नाही कळणार.
आज नाही कळणार चापोली काय आहे. या लक्षामध्ये ते निश्चित मतदान ज्या दिवशी होईल आणि पेटी चापोलीची फुटेल त्या दिवशी चापोली काय आहे कळेल. चापोली इतिहास घडवून दाखविल यावेळेस. एवढं प्रचंड प्रतिसाद.
म्हणतात की काही थोडी नाराजी?
बिलकुल नाराजी नाही. स्वयंस्फूर्तपणे प्रत्येक घराघरातून आम्हाला पाठिंबा मिळतोय. प्रत्येक आमचा गावकरी, मी स्वतः उमेदवार आहे या जिद्दीनं स्वतः प्रचाराला लागलेला आहे. आणि ज्या दिवशी चापोलीची पेटी फुटेल ना सर, त्या दिवशी तुम्हाला खरंच कळेल चापोली काय गोष्ट आहे.
खरं तर आता हे सगळ्यात महत्वाचा विषय आहे आणि सगळ्यात शेवटचा प्रश्न घेतो मी तुम्हाला की याच्यामध्ये की बरेचसे पैसे तुम्ही घेता, फीससाठी घेता, भाषणामध्ये मी ऐकलं त्यांना खरं तर तुम्ही सांगाल का की कोणाकोण घेतले असतील तर त्यांनी सांगा.
सर. यस, आम्ही सांगतो या ठिकाणी की मतदारसंघामध्ये आम्ही एवढं फिरतोय, एवढे विद्यार्थी आहेत. अहो, 11वी 12वीला एक रुपयाही ऍडमिशन फी पावती न फाडणारी आमची संस्था आहे.
नाही, बरेचसे घेतात असं.
अजिबात नाही. एक रुपया देखील कुठली विद्यापीठ नियमाची असेल, बोर्डाची जी परीक्षा फी असते ती परीक्षा फी आणि विद्यापीठाची जी काही फी आहे त्याच्या व्यतिरिक्त एक रुपया देखील आम्ही घेत नाही. आणि असं असतं तर एवढा विद्यार्थ्याचा प्रचंड प्रतिसाद आम्हाला मिळाला नसता. आणि मी चॅलेंज करतो की आम्ही याशिवाय एक रुपयाही घेत नाही. जे विद्यापीठाच्या फी आहेत त्याच आम्ही घेतो.
खरं तर चाटे सरांनी सांगितलं आपल्याला की चापोली हे अवघड आहे, चापोली हे कोणाला कळणार नाही. खरं तर त्यांनी आता सस्पेन्स ठेवलाय. चापोलीची पेटी ज्या दिवशी उघडेल त्या दिवशी तुम्हाला लक्षात येईल की चापोलीकर काय करतायत. खरं तर सर हे तुम्ही आता लहान म्हणजे खरं तर चापोलीमध्ये तुमचं आहेच, पण सरांकडे बघितल्यानंतर नारायणराव चाटे, नारायण चाटे सरांचं जेव्हा नाव घेतलं सर भावनिक झाले, कारण आज त्या गोष्टींमध्ये ते एकटं हँडल करायचे, आज तुम्हाला सगळ्याला हँडल करावं लागतंय. चाटे सरांच्या माध्यमातून शेवटी मतदारांना आमच्या माध्यमातून शेवटचं काय आवाहन कराल सर?
मी असं आव्हान करतो की स्वर्गीय आदरणीय दादांनी या चापोली परिसरासाठी पूर्ण आयुष्य घातलं, संस्था वाढवण्यासाठी स्वतःच्या कुटुंबाचाही विचार न करता तुम्हाला सांगतो संस्थेसाठी पूर्ण वेळ दिला आणि म्हणून एवढं वटवृक्ष या ठिकाणी उभा राहिलेला आहे. आणि जिल्हा परिषदेच्या माध्यमातून देखील बरेचसे कामं आदरणीय दादांनी केलेले आहेत. तसेच राज्याचे सहकार मंत्री माननीय बाबासाहेब पाटील हे प्रचंड काम करणारी व्यक्ती आहे. या मतदारसंघाचा कायापालट त्यांनी केलेला आहे आणि इथून पुढच्या काळामध्ये देखील हे चांगल्या पद्धतीनं आपल्या मतदारसंघामध्ये काम करणार आहेत. म्हणून मी आपल्या सर्वांना आव्हान करतो की राजकारण हे विकासासाठी झालं पाहिजे, राजकारण हे तुम्हाला सांगतो प्रगतीसाठी झालं पाहिजे आणि आज सत्ता असेल तरच त्या ठिकाणी प्रगती होऊ शकते. म्हणून सहकार मंत्री आपले महाराष्ट्राचे कॅबिनेट मंत्री आहेत आणि त्यांच्या माध्यमातून आपल्या मतदारसंघाचा जर विकास करून घ्यायचा असेल तर आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या तीनही उमेदवाराला घड्याळ या चिन्हावर मतदान करून प्रचंड मतानं, बहुमतानं विजयी करावं, असं आव्हान मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणा सर्वांना या ठिकाणी.
राजकारण करायचं तर विकासावर राजकारण करा आणि त्या बाबतीमध्ये जसं आम्ही विकास पर्व पुस्तक केलं, विरोधकांनी त्यांनी सांगितलंय, आपणही काही दिवस ग्रामपंचायतमध्ये होतात, राजकारणात होतात, आपणही ते विकासपूर्व पुस्तक काढावं आणि लोकांना सांगावं, असंही त्यांनी त्याच्या माध्यमातून सांगितलं. आणि यांच्या बाबतीमध्ये बोलत असताना असं दिसून यायला लागलंय की वैचारिक पद्धतीवरती राजकारण व्हावं, वैयक्तिक लेवलवरती राजकारण होऊ नये. आणि या सगळ्या रोखठोक मुलाखतीमध्ये सरांनी सांगितल्याप्रमाणे राजकारणामध्ये खरंच वैयक्तिक टीकेवरती जोर न देता वैचारिक लेवलवरती टीका झाली पाहिजे, असंही आपल्या माध्यमातून आपण सांगतो. आणि शेवटी जाता जाता सर, जे रोखठोक पद्धतीने बोललात, आमच्यासोबत बोललात, त्याबद्दल सर आभारी आहे.
धन्यवाद. मी शेतकरी योद्धाचा या ठिकाणी आभार व्यक्त करतो की आम्ही आमचे विचार आपण जनतेपर्यंत पोहोचताय, त्याबद्दल आपल्या चॅनलचे धन्यवाद.